तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अक्षराचं कायमचं तुटणार माहेर तर येणार सासरी परत. तर आता या भुवनेश्वरीने केलेला प्लॅन पूर्णपणे चोपट झालेला असतो, कारण की ओमकार आणि शिवानी अधिपतीला भेटायला घरी येतात, मात्र अधिपती घरून निघून जातो. आता मात्र केलेल्या प्लॅननुसार शिवानी आणि ओमकार अक्षराने सांगितल्याप्रमाणे आता चार्वस सरांना भेटून सर्व काही प्लॅन सांगतात. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता अक्षरा आता सरळ घरी येते, मात्र ह्या इराने आता अक्षराबद्दल आईबाबांना खोटं नाटं सांगून चांगलंच भडकवलेलं असतं. त्यामुळे बाबांचा आक्रोश अधिकच वाढलेला असतो. ते आता अक्षराला घरामध्ये पाय ठेवताच प्रश्न करतात, कुठं होतीस एवढ्या वेळ? तेव्हा मात्र अक्षरा सांगणारच तितक्यात इरा बोलते, कुठं जाणार आहे बाबा, गेले असणार त्या सूर्यवंशींच्या मागं हातपाय जोडायला. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, इरा काय बोलते तुला कळतंय का? तोंड सांभाळून बोलत जा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अधिपती माझा नवरा आहे आणि मला माझा संसार करायचा आहे, तो टिकवायचा आहे. तेव्हा मात्र बाबा बोलतात, अक्षरा तुला इतका पुळका येतोय ना, तर मग का पाठवलीस त्यांनी ती नोटीस? त्यांना तू त्या घरामध्ये नकोय. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा अधिपतींनी नाही पाठवली ती नोटीस. तेव्हा बाबांना इतका राग येतो की ते सरळ अक्षरासमोर हात जोडून म्हणतात, दया कर या बापावर आणि त्या डिवोर्स पेपरवर सह्या कर. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा मी नाही करणार सह्या, जोवर मला अधिपती म्हणणार नाही की यावर सह्या करा तोवर मला विश्वास बसणार नाही. तर दुसरीकडे अधिपतीला माहिती असतं मास्तरीनबाई जर ह्या घरामध्ये परत आल्या तर ते हे लग्न होऊ देणं शक्य नाही. त्यामुळे अधिपतीचा साफ विरोध असतो. तेव्हा मात्र आजी आता अधिपतीची समजूत काढतात, तिला हे लग्न पाहिजे, तू साथ देशील का रे बाळा? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, ती तर मी आयुष्यभर आईसाहेबांना साथ द्यायला तयार आहे, पण मला भीती याची वाटते की मास्तरीनबाई घरला आल्या नाही आपल्यासोबत तर परत आईसाहेबांचं मन दुखवेल. तेव्हा आजी बोलतात, मला सुनबाईंवर विश्वास आहे, सर्व काही नीट होणार, तू काळजी नको करू. तर इकडे मात्र अक्षराचे बाबा बोलतात, अक्षरा जर तुला त्या घरामध्ये जायचं असेल तर खुशाल जा, पण माझ्या प्रेत ओलांडून जा. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही, मला तुम्हालाही सोडायचं नाही आहे आणि अधिपतींना सुद्धा नाही, मला कोणालाच दुखवायचं नाही आहे. तर इकडं मात्र आता ओमकार आता चारो सरांना सांगून भुवनेश्वरीला बाहेर घेऊन जाण्यासाठी सांगतो. तेव्हा मात्र बाबा आता होकार देतात आणि भुवनेश्वरीला बाहेर घेऊन जातात. तेवढ्यातच शिवानी आता अक्षराला फोन करून अर्जंटमध्ये बोलावून घेते. मात्र आता अक्षरा चांगल्याच पेचात पडलेली असते, तिला काहीच सुचत नसतं काय करावं. मित्रांनो, आता अक्षरा सासरी जाणार की माहेरी राहणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.